भीक भीक भिकाऱ्यांनो, अरे लोकांच्या जीवाचे काय केलं तुम्हाला? भिकाऱ्यांनो, भीक द्या भीक. भिकाऱ्यांनो, मंगेशकरचं नाव झाली, तुम्ही पैसे वाटले इथं. भीक द्या भीक, भीक लागली मला भीक.
दीनानाथ मंगेशकर धर्मादाय रुग्णालयामध्ये काल अ, एका महिलेचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता ठाकरे शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. काल एका महिलेचा मृत्यू होतो फक्त केवळ पैसे भरायला नसल्यामुळे. धर्मादाय रुग्णालय आहे.
या ठिकाणी आमची हीच मागणी आहे की दीनानाथ प्रशासन, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे प्रशासन हे मुजोर झालेलं आहे. सत्तेचा माज त्यांच्यामध्ये आलेला आहे, कारण त्यांना प्रत्येक येणाऱ्या सत्तेतला पक्ष त्यांना सपोर्ट करतो, त्यांना सगळ्या सरकारी सुविधा मिळतात, पुणे महानगरपालिकेच्या सगळ्या सुविधा मिळतात, तरी सुद्धा रुग्णांकडनं पैसे मागण्याचे ते सोडत नाहीत. पैसे अभावी या ठिकाणी ते उपचार करत नाहीत. त्यांची मान्यता रद्द करावी आणि त्यांच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची पुणेकर म्हणून मागणी आहे.
आज आज गव्हर्नमेंटला हे एक रुपया देतात आणि यांनी कॅन्टीनचे पन्नास लाख पन्नास हजार रुपये भाडे घेतात. मग त्यांनी गव्हर्नमेंट गोरगरिबांकरता काय करतात ती लोक?
नक्की काय आज तुम्ही जाऊन आंदोलन करणार होता, तुमची अडवणूक होती का?
प्रशासनामार्फत नक्कीच आमची अडवणूक होतीये, पण या प्रशासनाच्या घरातले कोणी जर आजारी झाले तर आम्हीच या रुग्णालयाच्या विरोधात त्यांच्यासोबत या लढा देत राहू. पण या या रुग्णालयाला सरकारने एक रुपया अनुदान देऊन जमीन लाटलेली आहे. त्यामुळे हे सरकार कुठले या सरकारकडनं सरकारला एवढीच आमची विनंती आहे की यांच्याकडनं ही जमीन गोळा करून घ्यावी.
अ, मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जातं ठाकरे गटाकडून. आपण पाहत असाल तर शिंदेचे शिवसैनिक सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. शिंदेच्या शिवसैनिक सुलभा उबाळे या ठिकाणी आलेले आहेत आणि दुसरीकडे अ, ठाकरेंचे शिवसैनिक अ, शहर प्रमुख गजानन थोपट असेल, रेखा कोंडे असतील, हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यासोबत रेखा कोंडे, आपण त्यांना विचारूया. रेखा रेखाताई, आ, एका महिलेची एका महिलेच्या एका महिलेचा जीव जातो.
मंगेशकर यांचं काय स्वप्न होतं की इथे गरजू आणि गरीब लोकांवरती मोफत उपचार दिले पाहिजे, त्यांना तातडीने त्यांचे जीव वाचले पाहिजे. लता मंगेशकर यांच्या या विचाराला, या स्वप्नाला, या हॉस्पिटलला माती मोल केलेला आहे. त्यामुळे या हॉस्पिटलचा धिक्कार असेल.
सरकार नाममात्र दरावर जमीन देतं. दोन हजार साली नऊ वर्ष नऊ वर्षासाठी जमीन दिली होती. एक रुपये नाममात्र दरावर ही जमीन देण्यात आली आणि अ, धर्मदाय धर्मदाय रुग्णालय असताना अ, पैशाचा.